कृती कोमत घोडेस्वार मी आपल्या सामोर रमाई सादर करीत आहे याची लेखिका आहे सरिता ताई सातारडे व याची निर्देशक आहे माझी आजी म्हणजे उज्ज्वल मी रमाई भिकुती थोत्रे व रखमा यांची कन्या बालपण अत्यंत गरिबीत गेले आईनी खूप चांगले संस्कार केले पण आम्हा तीन भावंडांना आई बाबा पोरके करून मी आठ नऊ वर्षाची असताना आई बाबा विना पोरक्या झालेल्या आम्हा तीन भावंडांना मामांनी वनद गावावरून मुंबईला नेले हा काळ माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला माझे भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी लग्न झाले मी रमा भीमराव आंबेडकर झाले माझे वय तेव्हा नऊ वर्ष तर साहेब तेव्हा सतरा वर्षाचे होते माझे मामाजी सुबेदार रामजी मला म्हणतात कसे सुनबाई भीवाला शिकवून खूप मोठे करायचे आहे तू देशीना त्याची मलाही पटलं ते मी मनाशीच ठरवलं की आता कितीही त्रास झाला तरी साहेबांच्या शिक्षणात अडथळा आणायचा नाही अनेक संकट आले जीवनात पण त्या संकटाचा मला सामना करायचा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वाद घडवण्यासाठी गौऱ्या थापून मी माझा संसार चालवला परिस्थिती अभावी वेळेवर उपचार न दे माझे चार मुलांचे मृत्यू झाले पण मनात एकच होत या संपूर्ण समाजाचे तारणहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घडवायची माझा पती जगा वेगळे काम करतोय हे ठाऊक होते मला साहेब आपल्या लोकांसाठी दिवस झटत लंडन मध्ये असताना तर एका ब्रेडच्या तुकड्यावर त्यांनी अभ्यास केला माझे स्वप्न पूर्ण होते मी बघते साहेबांना बॅरिस्टर होताना बघते मी साहेबांना आपल्या कोटी कोटी भावंडांचा उद्धार करताना लेकरांनो आता मी थकले रे लहानपणापासून तर आतापर्यंत जबाबदारीचे तर रुचलत आले साहेबांनी आमच्यासाठी राजगृह हो बांधले त्यांना वाटलं असेल की आता माझी रामू राणी सारखी राहील पण नियतीला हे मान्य नसाव मला टीपीने घेरले मी आता शेवटचा आश्वास सोडते तो दिवस होता सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस ते माझा आहे बंद लहान मुलांसारखे हमसून हमसून रडले त्यांना कदाचित माझे असे जाणे सहन झाले नसावे पण मृत्यू पुढे कोणाचं चालतंय लेकरांनो मला जेवढे जगायचे होते तेवढे मी जगले आयुष्य मी किती चकले यापेक्षा ते कसे जगले याचे भान राहू द्या माझ्या लेकरांना बरं येते मी धन्यवाद